हां सर, मला सांगा, काय परिस्थिती आहे मतदानाची? कुठलं मतदान केंद्र आहे, काय अपेक्षा?
खरोखर आज अशी परिस्थिती आहे की जालना जिल्ह्यामध्ये मग पैठण, फुलंब्री, सिल्लोड असेल, जाफराबाद, भोकरदन असेल, जालना असेल, बदनापूर, अंबड असेल, आज बाहेरच्या राज्यामधली सुद्धा परिस्थिती आणि आपल्या महाराष्ट्रातली सुद्धा परिस्थिती की आगळी आणि वेगळी आहे. लोकशाहीला मानणारे सर्वजण आपण असल्यामुळं या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजबूत अशी आपल्याला घटना दिलेली आहे आणि त्या घटनेला आपण मानणारे आहोत. आणि म्हणूनच आज जनता डर तर आहेच, पण डर बाजूला ठेवून जाऊन आपल्या बूथवर आपल्या मतदानाचा हक्क, एक पवित्र तीन दानापैकी एक पवित्र दान म्हणजे ते मतदान आहे. आणि माझी सर्व जनतेला विनंती आहे, सर्व समाजातील सेक्युलर विचारातील त्यांनी जास्तीत जास्त मतदान येऊन आपल्याला जे पसंत आहे त्याला जास्तीत जास्त मतदान करावा, हे आव्हान मी माजी आमदार चंद्रकांत दानवे म्हणून करतो.